जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ बघा सकाळी सहा वाजता सुरू करतोय. तर अजून बघा तुम्हाला थोडंसं अंधार आहे, दाखवतो. तर किचनमध्ये बघायला गडबड चालू आहे सो सोनालीचं. हे बघा, गुड मॉर्निंग.
Good morning.
तर बघा सगळं कसं दिसतं बघा, अजून अंधार आहे, खूप झालं नाही. सगळं चालू आहे सकाळी सकाळी पूजा सोनालीचं. तर काय गडबड सकाळ सकाळ?
आईकडे जाणार आहे मी.
आईकडे जाणार काय म्हणून?
फ्रेश होण्यासाठी.
तर मित्रांनो सोनाली जाते माहेरी, तर गौरी गणपतीच्या सणाला. हं? तर पप्पा आलेत न्यायला, म्हणून म्हणलं ते जाते ते सकाळची सातला गाडी आहे, तर सोडायला जायचं सकाळी एस टी स्टँडला. तर म्हणलं चला म्हणलं तर व्हिडिओ स्टार्ट करू. अजून सूर्यदेव आहे नाही तर थोडंसं बघा वातावरण अजून फ्रेश आहे सकाळचं.
ते बांधायला दोरा द्यायचे चटईला बांधायला.
हं? तर मित्रांनो बघा आता बाप्पाची पण आरती करायची सकाळचं. तर आमच्या सगळ्याकडून बाप्पाला पण गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
अजून तिथं उभी करा चटई.
हं?
चटई तिथे.
तर मित्रांनो मी घेतलं गरमागरम चहा. सकाळ सकाळ फ्रेश राहण्यासाठी चहा गरजेचा आहे.
मग तेच करणार तरी काय करणार?
तर इकडे बघा मित्रांनो बॅगा बिगा भरलेत मॅडमचे.
ते लगेच पुन्हा टाकतं असं करताय. आल्या कोल्या माझ्या छू
झाली का तयारी?
हा छोले असं म्हणते, छू म्हणते.
तर इकडे बघा पप्पा आहेत, इकडे आई.
तयार झाला म्हणते, ज्यूस तयार झाला म्हणते, कोणता घ्यायचं घ्या.
ती म्हणते ना पप्पा सोबत खेळू लागले म्हणे, कोणता ज्यूस प्यायचा आहे म्हणते.
अं, आल्या कोल्या कोल्या.
तर मित्रांनो बघा निघालेत बघा पप्पाला आणि सोन्याला सोडून येतो स्टँडला जाऊन मी.
हो, एक वाटा
तर आपली महिन्यात रेडी बघा इथं वेळ असेल तर सोडायला. चला मग.
भाग पहिल्यांदा नवीन वाजता सासर
हा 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 माहित आहे.
तर मित्रांनो आलो बघा स्टँडला. तर गाडी याची वाट बघायची आता, येते गाडी लवकरच.
तर मित्रांनो बघा, आलोय घरी आता सोडून आणि सोनाली आणि पप्पाला सोडून आलोय. तर इकडे चालू आहे बघा किचनमध्ये यायचं स्वयंपाकाचं काम, नाश्त्याची तयारी. तर मित्रांनो बघा, आता आलोय रात्रीचे साडेनऊला घरी. तर बघा इकडे अजून बाप्पाची आरती राहिली आहे बघा. माझ्यासाठी थांबले सगळेजण. तर आमची ताई बघा हाय करते, हाय करायचं.
एक चांगलं कापड आहे घरात रुमाल गमजा. ताई, ताई, एक गमजा वगैरे आहे का नवीन?
चला ए कर, चला तयारी कर पटपट.
काय ते आणू का?
जर पुसायला, जर तोंड पुसायला पाहिजे.
हा, आणते
ठीक आहे.
आणते.
आणि आणि थोडी वात पण आहे.
टावेल देतो छोटा.
नवीन पाहिजे बघ.
नवीन टावेल छोटा.
हा.
मी घात नॅपकिन आहे बी सांगतो दाखवलं.